नमस्कार मित्रांनो, मी किरण आपल्या फोडणी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण हिरवं वांगं करणार आहे भरलं, तर त्याच्यासाठी काय काय लागतंय ते मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी आपण कोथिंबीर घेतले, लसूण, आलं, ओलं नारळ घेतलेलं आहे आणि जिरं घेतलेलं आहे. आपण हे सगळं बारीक करून मग कशी भाजी फोडणी घालतात हे आपण बघूयात. आता आपण मिक्सरमध्ये हे ओलं नारळ घालून घेऊयात, त्याचबरोबर लसूण आणि आलं पण घालूयात. हिरवी कोथिंबीर खूप सारी घालायची, त्याच्यामुळे हिरवा कलर छान येतो आणि हे जिरं पण आपण याच्यामध्ये घालणार आहे. तर याची आता आपण छान पेस्ट बनवून घेऊयात. तर आज आपण जे हिरव्या भरल्या वांग्याची भाजी करणार आहे त्यासाठी आपण हे वांगे घेतलेले आहेत. तर ह्याला आता आपण कट करून घेऊयात आणि त्याची मग भाजी करूयात. तर अशा प्रकारे आपण हे वांग्यांना चार कट मारून घेऊयात व किडकं वगैरे नाही का ते आपण बघायचे आणि अशाच प्रकारे सगळे वांगे कट करून घ्यायचे. तर आपल्या आता मसाल्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ पण घालूयात आपण, जितकं वांग्याला लागेल तितकं. आणि त्यामध्येच आपल्याला थोडंसं तेल देखील घालायचंय. हे सगळं आता आपण मिक्स करूयात आणि वांग्यामध्ये आपण हे भरून घेऊयात. हे सगळं छान आता आपण मिक्स करून घेतलेलं, तर आपण वांग्यामध्ये हे भरून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला वांग्यामध्ये सगळीकडून भरून घ्यायचं आहे. आणि भरलं वांग करण्यासाठी छोटे छोटे वांगे आपण घेतलेले आहेत. हे अशा प्रकारे हे वांगे भरायचे आहेत आपल्याला. हे वांगे आपल्या शेतातले आहेत, त्याच्यामुळे आपण छान असे फ्रेश वांगे आपण घेतलेले आहेत. त्याच्यामुळे फ्रेश वांगे असल्यामुळे आणखीनच चव देखील त्याची वाढेल. तर आता आपण चुलीवरती एक खारं वांग करणार आहे, त्याच्यासाठी मी चुलीवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालूयात. तेल थोडं जास्त प्रमाणात टाकायचं, तसंही विदर्भामध्ये तेल हे जास्तच खातात. तेल छान कडकडीत असं तपू द्यायचं, त्याच्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये वांगे घालायचे.
तर तेल आता आपलं छान असं तपलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये हे जे भरून वांगे ठेवलेले आहेत हिरवा मसाला घालून, ते आपण आता त्याच्यामध्ये सोडूयात. एका एकाने वांगे आपल्याला हे तेलामध्ये सोडायचे. हे तिखट नसतात, हे खारं असल्यामुळे हे सपक वांगे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये चटणीचा किंवा कशाचाच उपयोग केलेला नाहीये. आणि आपण चुलीवरती आज वांग करतो, त्याच्यामुळे चुलीचा चुलीच्या जेवणाची चव ही वेगळी लागते आणि गॅसच्या जेवणाची चव ही वेगळी लागते. तर आपण याच प्रकारे सगळे वांगे आता या कढईमध्ये ठेवून घेऊयात. एक मिनिटभर आपल्याला हे वांगे आता असेच ठेवायचे आहेत, त्याच्यानंतर आपण हे परतूयात. हे विदर्भातले वांगे असल्यामुळे हे जांभळ्या कलरचे आहेत, कोकणामधले वांगे हे हिरव्या कलरचे असतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वांगे असतात. आता इकडे विदर्भामध्ये हे जांभळ्या कलरचे वांगे खाल्ले जातात. मार्केटला हे अशाच प्रकारचे वांगे येतात आणि आपल्या शेतामध्ये देखील आपण असल्याच प्रकारचे वांगे लावलेले आहेत. याच प्रकारे हे आपण वांगे आता सगळे परतून घेऊयात. तर हे जो मसाला राहिला होता ताटामध्ये आपल्या वांगे भरल्याच्या नंतर तो देखील आपण याच्यात घालूयात. आणि याच ताटाला मी आता याच्यावरती झाकून घेते व थोडा वेळ आपण असे वाफेवरतीच याला शिजून घेऊयात. तर मी हे वांग एक पाच मिनिट वाफेवरतीच ठेवलेलं होतं कढईमध्ये. तर आता आपण परतूयात पुन्हा एकदा. तर हे आपलं वांग आता बऱ्यापैकी नरम झालेलं आहे, शिजतच आलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता काळा मसाला घालूयात. हा आपला घरी केलेला काळा मसाला आहे. तर आपण हा आता या भाजीमध्ये घातलाय. काळा मसाला पूर्ण खडा मसाल्यांचा केला जातो विदर्भामध्ये, काळा मसाला प्रत्येक भाजीमध्ये वापरला जातो. तर आपण तोच मसाला आता याच्यामध्ये घातलाय. ज्याच्याकडे काळा मसाला नाहीये त्यांनी गरम मसाला देखील घातला तरी चालेल. तर आपलं आता वांग बऱ्यापैकी शिजलेलं आहे अर्ध अर्ध. तर आपण त्याच्यामध्ये आता पाणी घालूयात. जे मसाल्याचं पाणी होतं तेच आपण याच्यामध्ये घालणार आहोत.
तर आपण याच्यामध्ये आता पाणी देखील घातलेलं आहे. बघा किती सुंदर अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. छान असा हिरवा कलर देखील आला आलेला आहे कोथिंबीरीमुळे आणि खायला देखील ही भाजी खूप छान अशी लागते. सपक असते, त्याच्यामुळे कुणालाही खाता येते, लहान मुलांना सगळ्यांनाच ही भाजी खाता येते. तर आपण ह्याच्यावरती आता झाकण ठेवून पुन्हा याला शिजवून घेऊयात.
तर अशा प्रकारे ही आता आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. आपले सगळे वांगे छान शिजलेले आहेत बघा. तर खाण्यासाठी तयार आहे भरलेलं हिरवं खारं वांगं. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कशी भाजी लागते हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.